Jalgaon मागच्या काही दिवसात शहरातून जाणाऱ्या महामार्गावर दोन महिला वृद्धांचा अपघातात मृत्यू झाला होता. या महामार्गाच्या चौपदरीकरणाचे काम घेणाऱ्या ठेकेदाराविरुद्ध झाडू व एग्रो इन्फ्रा गुन्हा दाखल करण्याचा निर्णय रस्ता सुरक्षा समितीच्या बैठकीत आज घेण्यात आला आहे. शहराबाहेरील जाणाऱ्या प्रलंबित रस्त्यांचे चौपदरीकरण मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करण्याच्या बाबत संबंधित ठेकेदाराकडून तसे लेखी प्रतिज्ञापत्र घेण्याचा निर्णय यावेळी झाला. पालकमंत्री गुलाबराव पाटील, आमदार सुरेश भोळे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक शिवाजी पवार, पोलीस अधीक्षक अधिकारी अंकुश पिनाटे, अपर पोलीस अधीक्षक अशोक निखाते, सहभाग विभागाचे नवनाथ सोनवणे यांच्या कामाबाबत सविस्तर विचारणा केली. त्यावेळेस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत बायपासचे काम पूर्ण होईल असे ठेकेदाराने सांगितले. यावेळी त्यांनी तीव्र शब्दात नाराजगी व्यक्त करून कामाविषयी असंतोष व्यक्त केला. यासाठी उपस्थित विभागात विभागाकडून दिलेले शब्द सर्व समितीने तीव्र नाराजगी व्यक्त केली. बायपास गतिरोधक विद्यापीठ, जैन इरिगेशन, बांभोरी, खोटेनगर, शिव कॉलनी, आकाशवाणी, इच्छादेवी, अजंठा, चौफुली, कालंकामाता मंदिर चौक या नऊ ठिकाणी अत्याधुनिक व प्रभावी गतिरोधक उभारण्याची जबाबदारी नाही असेल. जनजागृती परत फलक वाहन चालकांमध्ये जनजागृती करण्यासाठी फलक लावण्याची जबाबदारी आरटीओ विभागाच्या निधीतून सार्वजनिक बांधकाम विभागाकडे पार पाडली जाईल. ठेकेदार विरोधात कारवाई. दोन्ही महिलांसह वृद्धाच्या मृत्यू प्रकरणात भारतीय दंडविधान कलम तीनशे चार अ कलम नुसार गुन्हा दाखल केला जाईल. त्यासाठी न्यायीकडून फिर्याद दिली जाईल. I T I समोरील मोरी I T I समोरच्या रस्त्यावर सतत खड्डे पडत आहेत. त्या ठिकाणी मोरी बांधण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. खड्डे भरणार रस्त्यांवर कॉन्क्रिटीकरण लावण्यासह खड्डे भरण्याची जबाबदारी न्यायालयाची असेल. दरम्यान या बैठकीत सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत सोनवणे यांनी बांबोरी पुलाची स्थिती नाजूक झाली असल्याचे निष्कर्षात नोंदवले. वाहनांचा आवाज यावा आवाजावरही भार अवैधरीतीचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर झाल्याने या पुलाविषयी परीक्षण करण्याचा प्रस्तावही त्यांनी यावेळी मांडलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.